फायनली तिचं स्वप्न पूर्ण होईल सर.
हिरो बनायचं असेल ना तर प्रॉपर ऑडिशन कर भाई.
<laughs> सर, ही ऑडिशनच तर होती. ए, कशी वाटली ऑडिशन सांगा ना यांना. अरे सेटिंग दादा, लाईट दादा, स्पॉट दादा, आओ आओ, इधर आओ, इधर आओ, जल्दी आओ, या या या, लवकर या. अरे या या या, सांगा यांना कशी वाटली ऑडिशन.
अरे पण ही पद्धत नाहीये ना, चालू शॉट मध्ये घुसायचं आणि अख्ख्या युनिटचा वेळ वाया घालवायचा.
सर, मान्य आहे मला ही पद्धत चुकीची होती, पण परफॉर्मन्स भारी होता की नाही? हा.
अरे नाही राजा, नाही नाही, असं होत नाही. तू सध्या तुझ्या आईसमोरच परफॉर्म कर. ए चला, नेक्स्ट शॉट, सेट रेडी करा, चला.
मग मित्रा, आज पण पोपट.
ए Atharva,
oh sorry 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 sir, आलो आलो.
समजतो काय हा डिरेक्टर स्वतःला? अरे 5 पैकी एकच तर फिल्म भेट दिली आहे, स्वतःला इंडस्ट्रीचा मालक समजतो का? एक दिवस हाच डिरेक्टर असेल जो माझ्याकडे येऊन मला साईन करेल.
इतकं कसं यश सारखं दिसू शकतं कोणी?
ओ काकूबाई, मगाशी मी तुझ्यासोबत डान्स केला कारण मला डिरेक्टरला इम्प्रेस करायचं होतं, बाकी काही नाही. हा? <laughs> अशी काय बघतेस? प्रेमात पडलीस का माझ्या? ओ सॉरी सॉरी सॉरी, माझा ऑटोग्राफ हवाय, एक मिनिट.
युग,
नावच सुपरस्टार वाला आहे. <laughs> हे, मगाशी तू काय म्हणालीस? यश, किती बोरिंग नाव आहे यार, किती बोरिंग नाव आहे.
तुम्ही सावकाश सावकाश, ठीक आहात ना? लागलं नाही ना तुम्हाला?
काय लाईट बघा, काय झालंय?
सगळं बरोबर बोललात.
मनासारखं मिळालं. हो
मा, मी आत्ताच माझ्या घरच्यांशी बोलले आणि त्यांना निशाचं स्थळ पसंत आहे माझ्या भावासाठी.
अगं बाई, हो का? बरं झालं बाई.
आणि मा, तो ना इंटरनॅशनल कंपनीत आहे हा, आणि त्याचं पॅकेज पण खूप चांगलं आहे आणि पुण्यातच राहतो, त्यामुळे काय
विद्या, आम्हाला इतकं सांगायची गरजच नाहीये. आम्ही ओळखतो ना तुझ्या भावाला. तुझ्या लग्नात बघितलं की आम्ही किती धावपळ करत होता ते.
हो ना.
खूप हुशार वाटला तेव्हाच, म्हणजे सगळ्यांना काय हवं नको ते सगळं बघत होता, तेही आनंदाने.
आणि तेव्हा लहान होता, पण त्याची प्रगती तू वेळोवेळी आम्हाला सांगतेसच की.
वहिनी, आता यश आला ना की आधी त्याला निशाशी बोलायला लावूया आणि सांगूया, बाबा काही कर आणि निशाला समजाव, लग्न करायला तयार कर. ऐकायलाच तयार नाही मुली, एवढं चांगलं स्थळ आहे वहिनी, काय करायचं आता या मुलीचं?
हो, तुझं बरोबर आहे. किती वेळ आपण तिथेच तिथेच फिरत राहायचं, पुढे जायला नको का?
हो.
मी सांगेनच यशला, पण तू सुद्धा सांग.
हो हो, मी तर आधी सांगेन त्याला.
आणि मी कावेरीलाही आठवण करून देते. नाही म्हणजे गाडीत येता येता हा विषय काढेल ती त्याच्याकडे, हो की नाही? मी लगेच तिला फोन करते.
करा.
बाकीच्यांचं सोड, तुला का दिसत नाहीये माझ्यातलं टॅलेंट? का दिसत नाहीये तुला? तेव्हा काय कमी आहे माझ्यात? लुक्स आहे, टॅलेंट आहे, मेहनत करायची तयारी आहे. का तुम्हाला एक चान्स देत नाहीयेस तेव्हा? का? इतकी वर्ष न चुकता रोज तुझी पूजा केली, आता तरी तुला मला एक चान्स द्यावाच लागेल देवा, फक्त एक चान्स.